नमस्ते, मी Anita Shinde, Anita fashion and style या फॅशनच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आपण आरी क्लास हा करत आहोत आणि मी त्याचे व्हिडिओ टाकत आहे. तर आत्तापर्यंत आपण बेसिक स्टिच ह्या बघितलेल्या आहेत. तर आपण ह्या स्टिचचा उपयोग करून आज हे जे काही मी ड्रॉ केलेली डिझाईन आहे ते आपण पूर्ण करणार आहोत. तुम्हीसुद्धा असंच एखादं डिझाईन काढून ते अगदी व्यवस्थित पूर्ण करू शकता. ह्याच पद्धतीने आपल्याला हे डिझाईन अगदी हळूहळू व्यवस्थित पूर्ण करायचं आहे. म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत ज्या जी स्टिच शिकलेले आहात त्याचाच उपयोग करून आपण ही डिझाईन पूर्ण करणार आहोत. तुम्हाला जर माझा जर हा आरी क्लास जर आवडत असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसंच माझा व्हिडिओ तुम्हाला तुम्ही बघत असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर नवीन काही शिकायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे येणारे जे काही नवीन व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचतील. आता ह्याच पद्धतीने आपल्याला मी तुम्हाला सांगितलं होतं बघा कुठे वळवायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.